स्वराज प्रतिष्ठान मित्रमंडळाच्या द्वारकेचा सम्राट गणरायाचा भव्य आगमन सोहळा संपन्न. गेल्या चार वर्षापासून स्वराज प्रतिष्ठान मित्रमंडळाच्या वतीनं काठे गल्ली येथे द्वारकेचा सम्राट या गणरायाची स्थापना होत असून यंदा देखील पाचव्या वर्षी स्वराज प्रतिष्ठान मित्रमंडळाच्या वतीनं द्वारकेचा सम्राट गणरायाचं भव्य आगमन करण्यात आलं. बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता काठेगल्ली सिग्नल, बनकर चौक, त्रिकोणी गार्डन, गणेशनगर, रवींद्र शाळा, सिद्ध गौतम सोसायटी या मार्गावरून द्वारकेच्या सम्राट गणरायाचं भव्य ढोलताशांच्या आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत, डीजेच्या वाद्यात हा भव्य आगमन सोहळा संपन्न झाला. यावेळी नाशिक मध्यच्या आमदार सौ देवयानीताई फरांदे तसेच माजी आमदार वसंतभाऊ गीते, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय भाऊ बोरस्ते तसेच शिवसेनेचे पदाधिकारी तथा माजी नगरसेवक सचिन भाऊ मराठे यांच्यासह परिसरातील नागरिक आणि युवक द्वारकेच्या सम्राट गणरायाचा भव्य आगमन सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होते. सहस्त्रनादाच्या ढोल ताशाच्या गजरात आणि संदीप लाईट लेझर शोच्या भव्य अशा सजावटीत गणरायाचा आगमन सोहळा पार पडला. हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मंडळाचे सौरभ भाऊ मराठे, चेतन ससाने, तोशल वाघ, अक्षय भाऊ काठे, ऋत्विक चव्हाण, अक्षय डिंगरे, सूरज झोपे, तेजस खैरे, साहिल इंगळे, शुभम जोशी, हर्षद भोसले, नवनाथ मस्के, वेदांत गीते, आदित्य भंडारी आणि सोहम जंगम या सर्व कार्यकर्त्यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले.
सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षीही खूप उत्साहाने हा सण साजरा करायचा प्रयत्न करीत आहोत. आज अ, गणेश उत्सवाचं आगमन ठेवलेलं असून सर्व कार्यकर्त्यांनी, मित्रांनी, सर्व अ, बहिणींनी या ठिकाणी उपस्थित लावल्याने हा कार्यक्रम खूप खूप चांगल्या प्रकारे पार पडला आहे आणि बरेच नेते मंडळांनी आज उपस्थिती लावली आहे, त्याच्यामुळे खूप सर्वांना चांगलं वाटलंय. आणि ढोल पथक, लाईटीचा शो वगैरे हे सर्व जे आपण नियोजित केलंय, अ, सौरभ भाऊ मराठे, तर भाऊ जगताप, तोशल भाऊ सर्वांनी अ, खूप अ, सहकार्य केलं, त्यामुळे हा सण आपण अ, चांगल्या परीने पार पडत आहोत. तर अ, सगळ्यांची उपस्थिती ही खूप महत्वाची होती. सगळे आल्याबद्दल, उपस्थित लावल्याबद्दल धन्यवाद.
जय हिंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमाणे यावर्षी पण आम्ही मोठ्या उत्साहात द्वारकाचा सम्राट अ, या गणपतीचा आम्ही मोठ्या जल्लोषात आगमन केलं आहे. हे आमचं पाचवं वर्ष आगमनाचं. दरवर्षी आम्ही असंच करत राहणार, मोठ्या उत्साहात करत राहणार. आमचे आयोजक बॉबी भडांगे, तोशल वाघ, प्रथमेश जगताप यांनी मोठ्या सहकार्याने, मोठ्या उत्साहाने आपलं ढोल पथक आणि लाइटिंगचा शो आणि बरेच काही कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात अ, पार पाडला आहे. तर आपलं हे असंच परंपरा पुढे चालत राहणार आहे. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.